सुप्रभात. आत्मोपनिषद संत पाद पान 77-78. म्हणून संतांचे विठ्ठलची कुळ. संत विठ्ठलाच्या कुळातून आलेले आहेत असं हे काव्य आहे. आणि या काव्यामध्ये संतांचे गुण, आता गुण याचा अर्थ संत वस्तुतः गुणातीत असतात, पण संतांची जी वैशिष्ट्ये आहेत आणि जी ब्रह्माची वैशिष्ट्ये आहेत ती एकच आहेत असं सांगितलेलं आहे. वास्तवात देव याचा अर्थ दिव, प्रकाश असा आहे. आणि हे ब्रह्म म्हणजे हे विराट अस्तित्व केवळ दिव्यत्वाने प्रकाशाने भरलेले आहे. म्हणून ब्रह्माचे ब्रह्मतेज म्हणून सर्वत्र पसरलेले ब्रह्मचैतन्य यालाच देव असं म्हणतात. द्यू हा धातू आहे. द्यू म्हणजे प्रकाश, प्रकाशमान असलेले, चैतन्यपूर्ण असलेले ते देव. आणि या संपूर्ण अस्तित्वामध्ये, या विश्वामध्ये, या ब्रह्मामध्ये केवळ आणि केवळ चैतन्यच भरून राहिलेले आहे. म्हणून ब्रह्म अखिल विश्व हाच देव आहे. आणि बघायला गेलं तर चैतन्य स्वतःहून काही करत नाही. म्हणजे सूर्य उगवतो आणि जीवनाचं संगीत सुरू होतं. सूर्याच्या उदयाबरोबर जीवन संगीत सुरू होतं आणि अर्थातच अस्ताबरोबर रात्रीचं पांघरून घेऊन सर्व सृष्टी, प्राणीसृष्टी, जीवसृष्टी, मानवसृष्टी झोपी जाते. म्हणजे सूर्याच्या उदित होण्याने जीवन संगीत सुरू होतं आणि सूर्याच्या मावळण्याने या जीवन संगीतामध्ये कार्य करत असलेले सर्व जीव, जंतू, यच्चयावत प्राणी, माणसं सुद्धा दिवसभर थकल्यानंतर त्याच सूर्याच्या अनुदित होण्याने, म्हणजे उदित भागाकडून अनुदित भागा, जेव्हा आपल्याला समोर भाग असतो, उदित भाग असतो, तेव्हा म्हणतो आपण सूर्य उगवला. आणि आपल्या भागापासून विरुद्ध दिशेला सूर्य गेला की तिथे सूर्य उगवतो आणि आपल्याकडे तो दिसत नाही. म्हणून सूर्याच्या उदित आणि अनुदित होण्याबरोबर सर्व पशु पक्ष्यांचं जीवन, संगीत, त्यांचे संसारी हालचाल, त्यांच्या संपूर्ण व्यावहारिक हालचाली सूर्याच्या उदित होण्याबरोबर जोरदारपणे सुरू होतात आणि जीवनाचं संगीत सुरू होतं. पशु पक्षी त्यांचं संगीत, गृहवासरांचं बागडणं आणि माळरानावरती हिंडणं, प्रेमाने वासरांचं गाईसाठी सादा घालणं किंवा साथ घालणं, तसंच लहान मुलं असोत त्यांचं रडणं, आईला जाग येणं, सर्व जीवनाचं संगीत सुरू होणं आणि एकंदरीने व्यवहार सर्व सुरू होतो. सूर्याच्या उदित होण्याबरोबर आणि सूर्याच्या अनुदित होण्याबरोबर हे सर्व व्यवहार शांत होतात, म्हणजे शांत होतात. आणि त्या सूर्य अनुदित झाल्यानंतर सूर्याच्या सावलीचा, याचाच अर्थ रात्रीचा जो भाग आहे तो पांघरून म्हणून घेऊन ती सृष्टी विश्रांती घेते. कारण सूर्य उगवल्यावर सृष्टी जागी होते, तिचं संगीत सुरू होतं. सूर्य मावळल्यावर ती सृष्टी शांत होते, विश्रांती घेते आणि ती विश्रांती पूर्ण झाली की पुन्हा दुसऱ्या सकाळी ती सूर्य उगवण्याबरोबर उगवते. म्हणजे सूर्याच्या उगवण्याबरोबर आणि मावळण्याबरोबर जीवनाचं संगीत सुरू होतं. सूर्याच्या उगवण्याबरोबर जीवनाचं संगीत सुरू होतं आणि सूर्य मावळताना स्वाभाविकपणे जीवांच्या विश्रांतीचा काळ सुरू होतो. तिथे सूर्य काही विशेष करतो का नाही करत, फक्त सूर्य उदित होतो, अनुदित होतो. उदित होण्याबरोबर जीवन संगीत सुरू होतं. अनुदित झाला म्हणजे सूर्य मावळला की जीवनातील जीवांचा विश्रांतीचा काळ सुरू होतो, ते विश्रांती घेतात. सूर्य उदित जीवन संगीत सुरू, सूर्य अनुदित जीवांच्या विश्रांतीचा काळ, हे अनायसे होत असतो. म्हणून चैतन्याच्या प्रकट आणि अप्रकट होण्याबरोबर जीवनाचे दोन भाग, एक जीवन संगीत सुरू होणं आणि दुसऱ्या भागामध्ये जीवनात रंगलेल्या जीवांना विश्रांती मिळणं असं सुरू होतं. ते जसं सूर्याच्या उदित आणि अनुदित होण्यावर अनायसे होतं, तसंच ही जी ब्रह्मातील चेतना आहे तिचं स्फुरण झाल्यानंतर स्वाभाविकपणे उत्साहाने जीवन संगीत सुरू होतं आणि ती चेतना मावळल्यानंतर म्हणजे सायंकाळ ते रात्रीचा पूर्ण काळ जीवन संगीत हे संगीत म्हणून जरी चालू राहिलं तरी ते संगीत एक त्याचं म्यूट होतं, एक त्याचं मुग्ध होतं, अबोल होतं. ते संगीत जगणारा जो जीव आहे तो विश्रांती घेतो. म्हणून सूर्याचं उदित अनुदित होणं आणि विश्वचेतनेचं प्रकट अप्रकट होणं हेच तर खरं देवांचं नुसतं असून त्यांच्या नुसत्या असण्याने घडणारं कार्य आहे. म्हणून जो सर्वश्रेष्ठ परमेश्वर असतो, परम म्हणजे श्रेष्ठ, ईशन म्हणजे नियंत्रण करणारा, वर म्हणजे वर परम श्रेष्ठ, परम म्हणजे श्रेष्ठ, ईशन म्हणजे नियमन करणारा, म्हणून परमश्रेष्ठ आहे परमेश्वर. आता परम ईश वर, परम म्हणजे मोठा, ईश म्हणजे देव, वर म्हणजे श्रेष्ठ, मोठा देव. परम ईश्वर म्हणजे मोठा देव, म्हणजे संपूर्ण अस्तित्वाचं नियंत्रण करणारा जो देव त्याला परमेश्वर म्हणतात, त्यालाच ब्रह्म म्हणतात. आणि देवाला काही करावं लागत नाही, त्याच्या असण्याबरोबर जीवनाचं संगीत सुरू होतं आणि त्याच्या असण्यामुळेच जीवनाचं संगीत सुरू असता असता त्या जीवन संगीतात खेळणारे हे जे सर्व जीवगडी आहेत, पशु पक्षी कीड मुंगी माणसांपर्यंत सर्व जे आहेत ते त्यांना विश्रांती सुद्धा त्या देवामुळेच मिळते. म्हणून देव लोकांना ऊर्जा देऊन कार्यप्रवण करतो आणि देवच लोकांना प्रेमाचं पांघरून घालून त्यांना विश्रांती देतो. म्हणून ब्रह्मचेतना, विश्वातील चेतना हाच तो खरा ब्रह्मन म्हणजे विश्वाचा देव आहे. तो काही करत नाही, त्याच्या असण्यामुळे जीवनाचं संगीत सुरू होतं आणि त्याच्या असण्यामुळे या संपूर्ण खेळात दमलेल्या सर्व जीवांना म्हणून परमेश्वराला काही न करता परमेश्वर असण्यामुळे हे संपूर्ण विश्वाचं जडणघडण यंत्र अनायसे चालू आहे. म्हणून परमेश्वर हा नैष्कर्मी आहे, तो करत काहीच नाही, फक्त तो आहे म्हणून हे सर्व जीवन सुरू आहे. आणि नुसतं असणं याला नैष्कर्मी म्हणतात. आणि त्या नैष्कर्मी परमेश्वराची खूणच म्हणजे कटेवर पाय विटेवर जाऊन नुसता उभा असलेला पांडुरंग, विठोबा म्हणजे विशेषत्वाने जो ठोंबा उभा आहे, केवळ साक्षीत्वात जो उभा आहे तो विठोबा, ही त्या ब्रह्मचेतनेची खूण किंवा ब्रह्मचेतनेचा प्रतिनिधी म्हणून करकटेवर पाय विटेवर जैसा विठू सावळा हा पंढरपूरचा पांडुरंग उभा आहे. आणि हा जसा पांडुरंग त्याच्या असण्यामुळे सर्व जीवनाचं संगीत सुरू होतं, तसेच संत त्यांच्या संतत्वामुळे, त्यांच्या प्रेमभावामुळे, त्यांच्या रुजुतेमुळे, त्यांच्या सर्वांकडे पाहण्याच्या समत्वामुळे, आता संत समत्वात पाहतात. जसा विठोबा आपले दोन्ही पावलं विटेवर आहेत ती सम म्हणजे अत्यंत सरळ पावलं आहेत म्हणून त्याला समचरण म्हणतात. तसंच आपले दोन्ही जे हात आहेत ते विशिष्ट काटकोन करून अत्यंत समत्वपूर्ण दोन्ही बाजूला त्याने आपल्या कमरेवर हात घेतलेला आहे. कमरेवर हात घेतलेला, व्यवस्थित कोन साधून दोन हात ठेवलेला, व्यवस्थित दोन सरळ पावलं ठेवलेला आणि केवळ उभा असलेला विठोबा काही करत नाही. त्याच्या असण्यामुळे भक्तांच्या भक्तीला उधाण येतो, त्यांच्या असण्यामुळे भक्तांच्या आनंदाला पारावार राहत नाही. तसाच परमेश्वराच्या म्हणजे विश्वचेतनेच्या असण्यामुळे जीवन संगीत सुरू असतं आणि त्याच विश्वचेतनेमुळे त्या जीवाना विश्रांती सुद्धा त्याच विश्वचेतनेमुळे मिळते. म्हणून म्हटलेलं आहे परमेश्वर काही करत नाही, म्हणूनच ब्रह्माला अचल अढळ म्हटलेलं आहे. आणि त्या अचल अढळ ब्रह्माची खूण म्हणजेच करकटेवरी पाय विटेवरी जैसा विठू सावळा. तर हा जो विठोबा आहे तो अचल अढळ ब्रह्माची खूण आहे आणि तेच संतांचं मूळ कुळ आहे. म्हणून अचल अढळ नैष्कर्मी म्हणजे स्वतःहून काही न करणारा, केवळ असणारा. अचल अढळ नैष्कर्मी अकर्ता करता म्हणजे जो काही खास करत नाही परंतु ज्याच्या असण्यामुळे सर्व घडतं, काही न करता ज्याच्या असण्यामुळे घडतं त्याला अकर्ता करता म्हणतात, त्याला नैष्कर्मी म्हणतात. तर असा अचल अढळ नैष्कर्मी अकर्ता करता असा असलेला आणि विटेवर समचरण ठेवून व कमरेवर हात घेऊन उभा असलेला विठ्ठल हा वास्तवात त्या ब्रह्माची खूण आहे. तसं ते आपण सुरुवातीला ऐकलंच आहे. स्थितप्रज्ञ साक्षी ब्रह्म स्वतः केवळ असते, मात्र तरीही त्याच्या या कैवल्यामुळेच, ब्रह्माच्या केवळ असण्यामुळेच, ब्रह्मचेतनेच्या केवळ उपस्थितीमुळेच, आपपर भेदाभेदातीततेमुळेच हे विश्व व त्याचे अजोड जीवन संगीत विना प्रतिबंध चालू आहे. संतही स्वतः संसार न करता इतरांचा संसार नीट चालावा, त्यांचे लौकिक व पारलौकिक जीवन हे उत्तम सुसंवादिततेने प्रवाहित असावे यासाठी सहज संकल्परहिततेने उपदेश बोध आपल्या उक्ती व कृतीतून प्रकट करत असतात. संत काही करत नाहीतच, ते सहजासहजी जे त्यांचं जीवन असतं त्या जीवनातून आपल्याला जाणवतं की संत त्यांच्या वाट्याला जे येतं ते अत्यंत आनंदाने स्वीकारतात. ते सुखदुःखाच्या पलीकडे असतात, त्यांच्यामध्ये भेदाभेद नसतो. असं हे त्यांचं जे सहज जीवन आहे ते संतांचं सहज जीवनच खऱ्या अर्थाने जीवाना मार्गदर्शक बनत असते. त्यांच्या असण्यातून संत सांगतात, बाबा रे, तुम्ही जसे आलेले आहात तसे पूर्ण ब्रह्मच आहात. तुमच्या वाट्याला जे ब्रह्मजीवन आलं आहे ते ब्रह्मजीवन अत्यंत महत्वाचं आहे. एकाच्या जीवनाची दुसऱ्याच्या जीवनाशी तुलना करू नका. जीव वेगवेगळे आले, जीव दशा वेगवेगळी आली तरी सर्व जीव आणि सर्व जीव दशा मिळून एकच ब्रह्मदशा आहे, एकच ब्रह्मचेतनेचं परिवर्तन चालू आहे. त्यामुळे भेदाभेद रहिततेने सुखदुःखाच्या पलीकडे जाऊन केवळ जे आहे त्याचा शांतपणे आणि समाधानाने उपभोग घ्या, असं संत आपल्या सहज जीवनातून सांगत असतात. आणि असं हे जे त्यांचं जीवन आहे ते जीवन इतरांना दीपस्तंभाप्रमाणे मार्गदर्शक ठरत असते. म्हणूनच सर्व संत महंतांचे कुळ विठ्ठल किंवा युगे 28 विटेवर उभे असलेले समचरणी ब्रह्म आहे. म्हणून युगे 28 विटेवरी उभा जो आहे तो करकटेवरी पाय विटेवरी ठेवलेला समचरण विठोबा हे ते ब्रह्म, हेच ते विठोबा, हेच ते कुळ सर्व संतांचे आहे. आणि संतांचे गुण विठोबाप्रमाणेच आहेत, म्हणून संतांचे गुणदर्शन ही या काव्यात आलेले आहे. तर हे काव्य आहे म्हणून संतांचे विठ्ठलची कुळ. संतांचे कुळ विठ्ठल आहे आणि विठ्ठलाचे जे जे गुणधर्म आहेत ते ते संतांमध्ये अनायसे आलेले आहेत. कुळाचेच गुण अपत्यामध्ये येतात. विठ्ठल हे कुळ समदर्शित्व आहे, ते अकर्ता करता आहे, तसंच गुण संतांमध्ये आलेले आहेत हे यामधून सांगायचं आहे. तर संतांचे गुणदर्शन म्हणून संतांचे विठ्ठलची कुळ या काव्यातून आपल्याला होईल. त्याचं गद्य विवरण यथास्थित झालेलं आहे. आता काव्याचा आस्वाद घ्या. संत जन्मा येती विठ्ठलाचे कुळी, विठ्ठल रखुमाई तातमाय कुळी, आकंठ बुडती जन मायेत भ्रमात, त्यांचे साठी जन्म ताती संत या जगात. संत स्वये मुक्त सहजची भक्त, मुखी विठ्ठलाचे नाव वीरत. जनहित हाची संतांचा संसार, रंजल्या गांजल्या मायेची पाखर. संत सदा जगी समत्वाने असती, सर्वाठाई केवळ विठ्ठल पाहती. जाती आती कुळ धर्म नेणताती, अंतरी संत सदा अद्वैती राहती. रूप गुणातीत विठ्ठल हा उभा, समत्वी निष्कर्मी विठ्ठल हा उभा. अकर्ता असूनी सर्वांचे हा मूळ, म्हणून संतांचे विठ्ठलची कुळ. तर अकर्ता असून सर्वांचे कुळ असा हा विठ्ठल आहे, ही ब्रह्मचेतना आहे आणि तेच संतांचं कुळ आहे. आता तर संत जन्माला का येतात विठ्ठलाच्या कुळात? संत विठ्ठलाच्या कुळात जन्माला येतात. विठोबा हा त्यांचा पिता आणि आई रखुमाई ही त्यांची माता.
जे जन असतात, सर्व लोक असतात, ते या मायेमध्ये भ्रमामध्ये अडकलेले असतात आणि मायेत आणि भ्रमात भोवंडून अत्यंत ग्लानी आलेले असे हे जे सर्वसाधारण जन आहेत त्यांना या मायेतून बाहेर काढण्यासाठी संत या जगात विठ्ठलाच्या कुळात जन्माला येतात. संत स्वतः मुक्त आहेत आणि ते सहज भक्त आहेत. संत मुक्त आहेत म्हणजे संतांना कोणत्याही तऱ्हेचा अडथळा जाणवत नाही आणि ते भक्त आहेत म्हणजे ते स्वतःच ब्रह्मचेतन आहेत, ते स्वतःच विठ्ठल आहेत, ते स्वतःच ब्रह्म आहेत. म्हणजे संत हेच ब्रह्म, संत हाच विठोबा, संत हाच परमेश्वर आणि संत हेच दिव्यत्व किंवा देवत्व. असे हे संत केवळ आणि केवळ सर्वत्र देवच पाहतात, नव्हे ते स्वतःच देव असतात. देव आणि संत याच्यात भेद नाही, म्हणून संत सहज भक्त असतात. म्हणजे देव आणि साधक त्यांचं एकत्व म्हणजे संत असतात. आणि असं चैतन्य पूर्णपणे असलेले आणि सर्वत्र चैतन्यच पाहणारे समदर्शी संत हे स्वाभाविकच त्या कारणाने मुक्त असतात, मायेमध्ये अडकलेले नसतात. आणि असे मायेमध्ये न अडकलेले आणि आपल्या दैवताचे, आपल्या कुळाचे, परमप्रिय विठ्ठलाचे नाव तोंडात सतत असलेले असे हे संत, त्यांचा स्वतःचा संसार नसतो, केवळ सर्व जनांचं हित साधणं हाच त्यांचा संसार असतो. म्हणून जनांचं लौकिक आणि पारलौकिक हित आपल्यामुळे साधावं, सहजतेने साधावं, एवढाच संतांचा जन्माला येताना परमेश्वर निर्मित हेतू असतो. आणि त्या हेतूत ते अगदी सहजपणे कार्यरत असतात, ते कर्म करत नाहीत, सहजपणे कार्यरत असतात. म्हणजे सहजपणे सर्व ठिकाणी परमेश्वर पाहणारे, सर्वत्र भगवंत पाहणारे असतात. ते सहजपणे देव आणि भक्त यांचं अद्वैत असलेले ब्रह्मरूप असतात. आणि असं त्यांचं हे सहज ब्रह्मत्व पावणं किंवा असंही त्यांची सहज ब्रह्मस्थिती, त्यांचं समत्व दर्शन, सर्वत्र परमेश्वर पाहणं आणि सर्वांच्या हितासाठी झटणं, ही त्यांची क्रिया जन्मजात म्हणजे सहजच असते. त्यामुळे स्वतः काही कर्म न करता सहज क्रियेद्वारे सर्व जनांचं सर्व तऱ्हेचं हित सांभाळण्याचं सहज कार्य संतांकडून घडत असतं. संत नेहमीच समत्वाने असतात आणि संत सर्वत्रच विठोबाला पाहतात. ते जाती याती कुळ धर्म देश यांच्या पलीकडे असतात. ते केवळ आणि केवळ अद्वैती, म्हणजे कुठल्याही तऱ्हेचं द्वैत नाही, भांडण नाही, संघर्ष नाही, केवळ परमशांत समत्व, समदृष्टी, समभाव आणि सर्वत्व दिव्यत्वाची प्रचिती आणि त्या दिव्यत्वाशीच एकरूप होणं असा जो संतांचा स्वभाव असतो तो स्वभाव खऱ्या अर्थाने त्या विठ्ठलाचा, त्या परमेश्वराचा, त्या अचल अढळ ब्रह्माचा सहज स्वभाव आहे. तोच सहज स्वभाव संतांमध्ये असतो आणि तोच सहज स्वभाव घेऊन संत जन्माला येतात आणि आपणाला समत्वाचा, प्रेमाचा, भक्तीचा आणि खरं तर भेदाभेद रहित जगण्याचा सहज उपदेश त्यांच्याकडे बघितल्यानंतर आपल्याला मिळतो. जसा विठ्ठल रूप आणि गुणाच्या पलीकडे आहे, म्हणजे विठ्ठल तर काळा सावळा आहे, त्याला काही विशेष रूप नाही. तसं रूप गुणाच्या पलीकडे जरी विठ्ठल असला तरी हा विठ्ठलच रूप गुणातीत असला तरी या विठ्ठलानेच तुम्हा आम्हाला चांगलं रूप दिलेलं आहे, चांगली अवस्था दिलेली आहे, धनधान्य समृद्धी दिलेली आहे, अन्न वस्त्र निवारा देणारी पृथ्वी त्या रूपगुणाच्या पलीकडे असलेल्या ब्रह्मानेच आपणाला दिलेली आहे. तर अन्न वस्त्र निवारा देणाऱ्या अवनीची सेवा करून सर्व जीव स्वतःसाठी अन्न, स्वतःसाठी निवारा आणि स्वतःसाठी वस्त्र योग्य ती मेहनत करून पैदा करू शकतात आणि सुखाने नांदू शकतात, असं आपणाला सांगणारा हा विठ्ठल, हा परमेश्वर स्वतः जरी रूपगुणातीत असला तरी त्याने तुम्हा आम्हाला सुंदर सुंदर रूप दिलेलं आहे, शक्ती दिलेली आहे, बुद्धी दिलेली आहे आणि त्या बुद्धीच्या जोरावर अन्न वस्त्र निवारा देणाऱ्या अवनीची सेवा करा आणि सुख समाधान शांतीने नांदा, असा जो विठ्ठल आपणाला सांगतो तीच गोष्ट विठ्ठलाच्या कुळात जन्माला आलेले संत सुद्धा आपणाला त्यांच्या सहज वागण्याने सांगत असतात. तर असा हा रूपगुणातीत जो विठ्ठल आहे हा समत्वाने उभा असलेला समदर्शी विठ्ठल आहे. स्वतः काही न करता सर्व गोष्टी ज्याच्यामुळे घडतात असा हा, ज्याला पॅसिव्ह एजंट म्हणतात, म्हणजे स्वतः उदासीन राहून इतरांना मात्र सुख वाटणारा असा हा जो विठ्ठल आहे, हाच विठ्ठलच संतांचे कुळ आहे. म्हणून संत सुद्धा स्वतः संसार न करता तुम्हा आम्हा सर्वांचा संसार यथा योग्य चालावा म्हणून धडपडत असतात, हे लक्षात घ्या. आणि या काव्याचा म्हणून संतांचे विठ्ठलची कुळ, संतांचे विठ्ठल हे कुळ का आहे त्याचा अर्थ समजून घ्या. आणि विठ्ठल परमेश्वर जसं सर्वांचं हित साधतो तसेच संत असण्यामुळे तुम्हा आम्हा सर्वांचं हित होतं हे समजून घ्या. आणि परत एकदा हे काव्य वाचतो ते ऐका. म्हणून संतांचे विठ्ठलची कुळ, संत जन्म येती विठ्ठलाचे कुळी, विठ्ठल रखुमाई तात माय कुळी, आकंठ बुडती जन मायेत भ्रमात, त्यांचेसाठी जन्मताती संत या जगात. संत स्वयं मुक्त सहजची भक्त, मुखी विठ्ठलाचे नाव अविरत. जनहित हाची संतांचा संसार, रंजल्या गांजल्या मायेची पाखर. संत सदा जगी समत्वाने असती, सर्वाठाई केवळ विठ्ठल पाहती. जाती याती कुळ धर्म नेणताती, अंतरी संत सदा अद्वैती राहती. रूप गुणातीत विठ्ठल हा उभा, समत्वी निष्कर्मी विठ्ठल हा उभा. अकर्ता असूनी सर्वांचे हा मूळ, म्हणून संतांचे विठ्ठलची कुळ. तर विठ्ठल या ब्रह्मचेतनेचे, या परब्रह्माचे आणि संतांचे समत्व लक्षात घ्या. आणि संतांकडे पाहताना सज्जन हो, तुम्हाला सुद्धा संतांकडे पाहण्याची संत दृष्टी, समदृष्टी प्राप्त हो. आणि या समदृष्टीने जर आपण जीवन जगलो तर आपण सारेच संत असू शकतो, त्याचा विश्वास बाळगा, चिंतनात राहा, प्रयत्न करा, आपणाला संत जरूर बनता येईल. फक्त प्रश्न आहे त्या दिशेने एक पाऊल अग्रेसित होण्याचे. अस्तु. धन्यवाद. सुप्रभात. शुभ दिन.